राज्यातील हजारो पत्रकार आजारी, व्हॉईस ऑफ मीडियाच्या तपासणीत धक्कादायक अहवाल. पत्रकार मित्रांनो काळजी घ्या, व्हॉईस ऑफ मीडियाचे आवाहन. राज्यातील हजारो पत्रकार आजारी असल्याची माहिती पुढे आली आहे. व्हॉईस ऑफ मीडिया या पत्रकारांच्या आंतरराष्ट्रीय पत्रकारांच्या तपासणीत हा धक्कादायक अहवाल पुढे आला आहे. या आजारी असणाऱ्या पत्रकारांची संख्या जेव्हा हजारोच्या प्रमाणात आहे असे कळल्यावर पत्रकारिता क्षेत्रात काम करणाऱ्या अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. मागच्या 3 महिन्यात व्हॉईस ऑफ मीडिया या पत्रकारांच्या संघटनेने राज्यभरात पत्रकारांच्या तपासणीचे कँम्प, शिबीर हे तालुका, जिल्हा, शहर या ठिकाणी आयोजित केले होते. राज्यभरात 148 ठिकाणी या आरोग्य तपासणीचे आयोजन केले गेले, ज्यात प्रिंट, टीव्ही, रेडिओ, डिजिटल मीडियाच्या ७,८०० पत्रकारांची तपासणी केली गेली. या तपासणीत केलेल्या १,३२८ पत्रकारांना शुगर, २,९१२ पत्रकारांना बीपी, १,०२० पत्रकारांना थायरॉईड झाल्याचे आढळून आले आहे. यात अन्य छोटे छोटे आजार असणाऱ्या पत्रकारांची संख्या ६१३ होती. ७,८०० मध्ये ५,०००हून अधिक आजारी असल्याचे पुढे आले आहे. या सर्व पत्रकारांना नियमित औषधी, त्यांच्या नियमित तपासण्या करण्याचे काम सुरू आहे, अशी माहिती व्हॉईस ऑफ मीडियाचे आरोग्य विंगचे प्रमुख भीमेश मुतुला यांनी सांगितले आहे. जे पत्रकार आजारी आहेत त्यांना औषधं, नियमित तपासणी, ज्याप्रमाणे सल्ला दिला आहे त्याप्रमाणे केले तर 2 महिन्यात किमान 50% पत्रकारांचे आजार कमी होतील, असे मत या तपासण्या करणारे डॉक्टर प्रमोद अनासपुरे यांनी व्यक्त केले आहे. आम्ही आरोग्याच्या उद्देशाने शासनाला अनेक वेळा उपाय योजना सुचवल्या, त्यांना आराखडा करून दिला आहे, पण शासनाने त्याकडे दुर्लक्ष केले. आता आम्ही शासनाविरुद्ध पत्रकारांच्या आरोग्यासाठी कायदेशीर लढाई लढणार आहोत, असे व्हॉईस ऑफ मीडियाचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट संजीवकुमार कल्लकोरी यांनी सांगितले. आम्ही पत्रकारांना वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांची काळजी आम्ही घेऊ. आम्हाला मदत करायला शासनाला लाज वाटत असेल तर शासनाच्या भिकेची गरज नाही, असा संताप व्हॉईस ऑफ मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के पाटील यांनी व्यक्त केला आहे. पत्रकारांनो तब्येतीची काळजी घ्या, असे आवाहन व्हॉईस ऑफ मीडियाच्या वतीने राज्यातील सर्व पत्रकारांना करण्यात आले आहे. येत्या जानेवारी महिन्यात सर्व जिल्हा आणि तालुक्याच्या ठिकाणी आजारी पत्रकारांच्या तब्येतीची फेरतपासणी करण्यात येणार आहे. तसेच सर्व पत्रकारांसाठी नियमित कॅम्प केले जाणार आहेत, अशी माहिती व्हॉईस ऑफ मीडियाचे राज्य उपाध्यक्ष अजितदादा कुंकुलोळ यांनी दिली आहे. सोलापूर अनिल पवार यांची report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.